स्मार्ट वीज मीटर विरोधात जनता आंदोलन करत असताना सत्ताधारी तोंडातून ब्रा नाहीत अशी टीका माजी आमदार वैभव नाईक यांनी केली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अदानीचे परवानगी आणि वीज अधिकारी अदानीच्या मीटर मुळे स्मार्ट मीटरमुळे बिल योग्य पद्धतीने येईल सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये जवळजवळ शहाऐंशी हजार ग्राहक या जिल्ह्यामध्ये आहेत त्यातले तीस हजार पेक्षा जास्त ग्राहकांचे अदानीचे आहेत आणि या मीटरचं बिल दुपटीने तिपटीने जास्त आलेलं आहे आणि म्हणून नाईलाजाने आम्ही स्पर्धा घेतली आहे की अदानीचं मीटरचं बिल कमी आलेलं दाखवा आणि दहा हजार रुपये मिळवा आणि त्याचबरोबर इथले या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या जिल्ह्याचे आमदार यांचे वेळ घेऊन त्यांनी जर वेळ दिली तर त्यांची वेळ घेऊन त्यांच्याच त्या स्पर्धेचं बश वितरण करणार आहोत कारण संपूर्ण जिल्ह्यामध्ये स्मार्ट मीटरच्या विरोधात नागरिकांचं विविध आंदोलन सुरू असताना नागरिकांना भुरदंड पडत असताना ते त्या त्या संदर्भात ब्र सुद्धा बोलत नाहीत आणि त्यामुळे दुर्दैवाने त्यांच्या वेळेनुसार हे आम्ही आंदोलनाचा बशी सुधार करणार आहोत आणि स्मार्ट मीटरच्या बाबतीमध्ये आम्ही अनेक आंदोलनं केली तरी पण शासनाला जाग येत नाहीत आणि त्यामुळे हे प्रतिनिधी सोबत आम्ही आंदोलन केलंय याच्यामुळे ते शासनाला जाग येईल काय हा आमचा प्रश्न आहे आमचं दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सब्स्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथ सर सा युट्यूब चॅनल